झाला का
आले होय लगेच.
मग आता लगेच? मग काय झाला घास कापून?
आता अजून एक मुठ कापली नाही, लगेच आले बोंबलत माझ्या मागं आले हात हालीत. धरपा कोणी आणायचा?
आता एक एक ही सुद्धा मूठ नाही कापली तो. किती वेळ झाला येऊन बसली, कुठं गेली ती?
येतच बसले कुठे गेले तुम्ही?
काय करायचं?
तुम्हीच आले लगेच माझ्या मागं, काय हातच हालीत आले तर काय धरपा बिरपा काय आणायचं तर.
काप्यो काप्यो पटापटा काप्यो.
तुम्ही आले असतं तर
मी कावळ्यात नेणार आहे ते. हो
आपण कापू लागले असते मला तर.
नाही काप्यो तुला वर.
नुसते आले तर येत येऊन बसले.
हा काय आता
गोदानाला पलटी बिलटी दिली का नाही?
गोदाड्यांना आता देऊ ना गेल्यावर दोघं संघाचं.
अहो चांगलं ऊन पडले, एक अंग वाळा असेल.
मग गेल्यावर देऊ ना आता एक पाच दहा मिनिटात उरके येऊन चल लगेच, काय असेल ते.
बरं झालं चांगलं ऊन पडले, वाळून तरी निघायचं ना.
हम्म चांगलं झालं ना, चांगलं कांबार दुखून घेतले आता.
हां काय झाली कांबर दुखा तुम्हाला?
मग काय का गोदाडे कमी आदळीले का आता?
काय आदळ आहेत?
मग
सगळेच आदळ आहेत का तुम्हीच आदळ आहेत का फक्त?
हा सगळे आदळीत, पण माझं कांबार दुखा लागलंय ना. बरं उरक उरक घास कापिऊ.
काय बोलायचं समजा ना. बरं ऐका ना,
काय
उद्या आता गट बसायचे तर
अयो आता मी काय करू त्याला?
उपास झाला लागेल नऊ दिवसाचा.
हा
नऊ दिवसाचा उपवास.
कोणाला? मला?
हा
अरे उपास उपास मला नाही जमत ती तसली.
का
नाही नाही मला नाही जमायचं उपास.
धरावं लागेल.
धरावं लागल म्हणजे कसं काय बोलते तू अशी?
अहो काय माहिती का, मी ना नवस केला तर देवीला, आम्हाला काहीतरी होऊन दे मुलगा मुलगी, नऊ दिवस उपास धरू आम्ही दोघं पुढच्या वर्षी.
हम्म. काय आता तुला कोणी करायला सांगितलं होतं ते नवसंती?
पण झाला ना त्यो एवढं सोन्यासारखं लेकरू दिलं ना देवाने आपल्याला,
मग मी काय करू त्याला आता? उपास धरू का आता?
मग नवस फेडावं लागेल.
मला उपास उपास जमणार नाही. मला तुला माहिती आहे ना मला जमत नाही, तास तासाला जेवायला लागत आहे. मला कधी भूक लागते माई पोटात नसल्यावर थर थरथर हात कापत येत. हा
जरा की आता नऊ दिवसाचा नवस फेडा नको होई.
एवढ्या दिवस नऊ दहा दिवस मला नाही जमायचं ते उपासाचं.
काय माणूस आहे बाई, नऊ दिवसाचा उपवास कुशाल नवस फेडावं लागेल, धरावं लागेल. अहो तुम्ही ऐका ना माझं थोडंफार, तुम्ही ऐकतच नाही तर.
मला जम मला जमत नाही म्हणलं ना तुला.
तुम्हाला ना मी खायला सगळं देईन, खिचडी देईन, शेंगदाण्याचे बेसन बटाट सगळं सगळं टायमाच टायमाला देईन सगळं खायला.
पण मला इथं ता तासभर दम निघत नाही आणि त्याला लय पाळावं लागत आहे अश्विनी. ते उपास धरल्यावर चप्पल नाही घालायची, ती कुठं काय हो नाही बसायचं काय, ती सगळं लय पाळावं लागत ती.
अहो हाय मान्य, पण ती देवी पलंगावर बसली असते ना म्हणून पाहावं लागत.
म्हणजे खाटाव फेटाव बसायचं नाही ना.
हा
आणि ती चप्पल नाही का नसती घालायची आणि लय तारा मला एवढ्या दिवस मला जमायचंच नाही भाऊ. लय भूक लागते मला.
नाही दादा तुम्ही ऐका ना, तुम्ही तुम्हाला सगळं देईन ना मी खायला, खिचडी ती. मला उपास असला तर मग खातात माझ्या आधी.
मला नऊ दिवस नाही जमायच्या गाड्या, तू मला नको सांगू.
बरं मी तुम्हाला जाऊ द्या, पाच दिवसात झाला मी तुम्हाला सगळं पद्धतशीर देते खायला,
आता नऊ दिवस पाच दिवस आली का तुला माहिती आहे ना मला तासभर बी दम निघत नाही म्हणून अश्विनी.
पण तुम्हाला सगळं देते मी पद्धतशीर खायला.
काय देणार आहे तू असं? काय देणार आहे ते अं, पद्धतशीर?
ऐका, भेंडी देईन, बटाटे, शेंगदाणे, शेंगदाण्याचं बेसन, गोड दसमी, खिचडी, आमकं तमकं सगळं जेवण.
अरे तुला माहिती आहे ना ती भेंडी मी समोर बी उभा करीत नाही आणि ती भेंडी देणार आहे होती आता.
चक्की किती भारी लागते चक्की.
आता ते चक्की तर मी ते बघत होतो त्या चक्कीकडे तरी, ही गोल अं, गरगरी ती चक्की मी म कधी वास तरी होतो का त्या चक्कीचा? आणि तू खायला लावणार आहे मला ती?
अहो पण उपासाला जी पदार्थ असते ती देईन ना तुम्हाला खायला, खजूर बिजूर, नायलन चिवडा, ते सगळं आणू आपण.
नाही नाही मला नाही जमायचं.
पण धरा
हो मी सगळं खाईन पण उपास धरायला काय सांगू नको.
खायला सगळं खाता ना, उपास धरायला नको नाही का?
मग मी दुसरं बी खातो, तुला माहिती आहे ना मी घरात शिरलो काही बी खातो. मला नाही नाही पाच दिवसात ना मला उपासाचं सांगू नको.
पण पाच दिवसात धरता का?
नाही मला नाही जमायचं.
अहो पाच दिवस धरा फक्त, पाच दिवसाचा.
अरे नाही जमत मला.
आता काय करावं बाई, पाच दिवसाचा म्हणल्या मग तर अवघड झालं. मग या काय आता माझ्यासाठीच नवस केलता काय काय दोघांसाठी बी केलता ना. हा
नाही मला नाही जमायचं. पाच दिवसाचा नाही जमायचा आणि नऊ दिवसाचा तर नाहीच, पण पाच दिवसाचा जमायचं नाही.
तर काय म्हणावं काय बोलावं, आपलं तर अक्कल बंद आहे बाई. कुशाला नाही म्हणते तिथं नवस फेडायचा देवीचा, तर नाही म्हणते कुशाला उपास धरायला. बरं आठ दिवसात धरता का?
हम्म. अडीच दिवसाचा बी असतो का?
मग असतो नऊ पाच अडीच असे दिवस असते तर. मी धरते नऊ दिवस, तुम्ही निदान आठ दिवसात तरी धरा.
तुला म्हणलंय ना मी दोन तास बी दम नाही काढायचो. तू आता अडीच तास दिवस आलीच भाऊ, पण धराच म्हणते, मग काय करू मी आता?
धरावं लागेल आता, आठ दिवसात तरी निदान धरा.
बरं उपास धरतो पण मला सगळं पाहिजे ना.
हम्म.
तासा तासा म्हणजे जेव्हा मागं ना तेव्हा मला खायला पाहिजे ते काय असेल ते.
हा देईन ना.
ती अं, गोड दशमी कुठं काय असते ना ती चक्की फिक्की मला नाही आवडत हा.
हां
भेंडी फिंडी ती ती मी तसलं नाही खाणार काही. आता धरतो अडीच दिवसात तू म्हणते म्हणून, पण मला सगळं पाहिजे ना.
हम्म.
तासा तासाला काय असेल ते खायला.
बरं असं सगळं तुमच्या असं कोंबी त्या नाड्यात सगळं आणू ना.
नळ्यात कोणती ती म्हणजे मग तो झालं का मी उपास धरशीन आणि तू म्हणशील इरबळ चहा नाम करा ना, आता लागली भांडायला लगेच.
नाही देते सगळं पद्धतशीर, सगळं व्यवस्थित ताट करून मांडते तुमच्या पुढं.
मला ती भेंडी न ती म चक्की न कुठं काय ती तसलं नाही द्यायचं मला. ती म सगळं म ती गोड दशमी ती न तसलं पाहिजे, खिचडी न ती साबुदाण्याची.
हा रोज तीन चार पाच टाइम खिचडी करीन, पण उपास धरा.
हा हा मग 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 धरतो मग धरतो मग काय नाही नाही मग धरीन.
सगळं करते फक्त उपास धरा. हा मग काय अडचण नाही उपास धरायला. हा मग मस्तपैकी धरा सगळं तुम्हाला पद्धतशीर.
फक्त अडीच दिवस ना, अडीच दिवस ना.
आता म्हणले नाही आता अडीच दिवस का नाही लावीत बाई नऊ दिवस धरायला.
बरं बरं बरं
काय करता, माझी अक्कल गेली नवस करताना.
धरतो धरतो बस शांत आता.
काही लय बारीक झाले असते नऊ दिवसाने असे एकदम. हा
बारीक झाला असतो मग धरतोय मी आता अडीच दिवसात धरतोय ना. काय लागत त्यासाठी काय आता म- मला खायला तर भेटेल ना पोटभर ती.
बरं धरा. आता भेटा ना, सांगितलं ना चार दोन दिवस चार वेळा सांगितलं असं माझ्या डोक्यात असं एकदम असं फिट झाले नाही का. आता माझ्या नवऱ्याला उपाशी अडीच दिवसाचा मला समोरच दिसते डोळ्यासमोर. आता सगळं मानावं लागेल तयारी, सगळं दिसते खिचडी बिचडी अशी पुढे दिसते माया.
मला ती भेंडी आणि चक्की समोर नाही आणायची तपलं तू क- कसं पार मिक्सरमध्ये ग- हे करून खा नाही तर काही खा.
अहो पण थोडंफार खावंच लागतं ती, वेगळं तरी काय असतं खिचडी सोडून काय रोजच खिचडी खाता का?
मला खिचडी ती गोड दशमी ती गुडदाणी असते ती गोड गोड असते ती सगळे लाडू त्या म, राजगिऱ्याचे लाडू फिडू हे सगळं पाहिजे मला.
देते ना सगळं देईन.
बरं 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 धरतो आठ दिवसात धरतो. बरं ते जाऊन दे, उ- उरक हे घास कापून घे, धरतो आता अडीच दिवसाचा.
हां हां
बरं काय घे उरकून चल.
हां ते बरं जा ती हे करा, ते डब्यातलं ना मी बगर आणि साबुदाणा भरून ठेवलेली आहेत.
काय? हा मग काय करू?
तेवढं दळून आणा आणि दळून आणून ठेवा. मला उपाशी ना उद्या नऊ दिवसाचा उद्यापासून.
आणि त्या गोदाड्याला पलटी कोण मारायचं?
तुम्हीच मारायचं, कोण मारायचं म्हणजे?
तू चल ये मागून इथं उरकून, मी तिथं
मी एवढा घास कापिते आणि मग येते.
ती गोदाड्याला तू पट्टी पलटी मार, मी ती दळण टाकून येतो. आणि ते हे केलंय का ते राजगिरान ती काढलंय का? मला ती गोड दशमी.
मी ती नंतर देते, जा तुम्ही, नंतर देते मी तुम्हाला.
मग उरक आणि मागून ये लवकर.
आणि हा बोलायला पैसे द्या बरं का नक्की, नाही तर वाळायचं नाही संध्याकाळी पाहायला बोलायला नाही.
बरं देतो. हा
लवकर माग या, नाही तर बसा ना तिकडे.
आण ना पाटक्यास.
ओके आणलं हे दळून आणा एवढा. खाली खाली बगर आहे आणि शाबू तांदूळ येतं.
ते घास टाकला कोण?
हां हा टाकलाय आणून मी.
घास टाकला ना? बरं बरं बरं. काय आहे याच्यात?
याच्यात राजगिरा दिला तुम्हाला आवडतोय म्हणून, याच्यात राजगिरा, याच्यात बगर आणि शाबू तांदूळ मिक्स केलेले आहेत.
बरं आणि याच्यात बगर आणि ते आहे का? बरं चालतंय.
एवढं दळून आणा. आणि ही पिशवी धरा.
काय अजून काय आणायचं?
किराणा
आता किराणा बी आणायचा का?
मग किराणा लागेल ना आता
म्हणजे काय रेग्युलर आणायचा का ते उपासाचा आणायचा? कोणता आणायचा?
उपवासाचा.
बरं दे. काय काय आणायचं आहे तिला? लिस्ट
अं, खजूर आणा एखादा किलो आणि
लिस्ट करून दे, लिस्ट लिस्ट करून दे ना. तसं नको सांगू खजूर आणा आणि हे आणा आणि एक विचारलं
आज दोन चार वस्तू आणा सांगते की तुम्ही का तेवढं ध्यान राहिना होय तुमच्या.
माया नाही राहत एखादी वस्तू परत जायचं का मी?
काय नाही सांगते मी, लक्षात ठेवून आणा. शाबूस आणा.
तुला सांगितलं ना लिहून दे, मला लक्षात नाही राहायचं. मी एक हेलपाटीसाठी जात नसतो, नाही तर मग जा मग काहीच नसतो. आणि दे ना लिहून.
आता कुठे बघू मी पेन आणि ती मला नाही सापडायची ते कागद आणि पेन.
बरं जाऊन दे मग. काय दो दोन चारच आहेत ना ध्यानात राहते माझ्या.
हा खजूर आणा एक किलो, शाबूस आणा दोन किलो, शेंगदाणे आणा एक दोन किलो लागते ना शेंगदाणे, शेंगदाण्याचं तेल आणि काय गड्या अजून साखर आणा, साखर गूळ.
काय सांग. हां हां काय काय आणायचं? थांब थांब ना आता एक मिनिट, मी सांगतो ना. सांगितलं ना तेवढं आता माझ्या ध्यानात आहे. साखर किती? दोन किलो.
हम्म एक हां
शेंगदाणे दोन किलो. अं, ते कोणतं तेल आहे म्हणली?
शेंगदाण्याचं तेल ते उप उपास
ही जमत नाही काय शेंगदाण्याचं तेल?
एक बॉटल आणा.
आजूक?
आणि काय साखर आणा दोन किलो, चहा लागणच आता.
बरं साखर अं, दोन तीन किलो.
हम्म
आजूक?
आणा तुमच्या मनाने किती आणायचं पण एवढं आणा.
बरं बरं बरं. हे अन बुकणी फिकणी काय ते?
नाही चहा पावडर आहे, चहा पावडर नको.
बरं आणि ते अं, उपासाचं काय असतं ते?
राजगिऱ्याचे लाडू.
नाही नाही राजगिरात लाडू आहे तर पण ते नाही चिवडा काय आणू का दोन तीन?
हा आणा आणा, तुम्ही खाता मी खाईन, आणा.
बरं बरं. आ अजून काय?
काय नाही फेअर लवली आणा ना मला.
अजून द्या ना दान. ते ही चालू केलं का फेरन लावल्या नामकान फलानान?
माया जेवढं ध्यानात राहील ना तेवढं आणीन मी.
फॅन लावली आणा बरं का, लावायला लागत मला रोज.
बरं चल. नको डोकं खाऊ, काही सांगत याच्यात उपासाच्या याच्यात फेरन लावल्या नाम कानून फलाना काय नाही अजून.
काय ना आणू, जेवढं सांगितलं तेवढं ध्यान करून आणा, तेवढंच लय मसले झालं. जेवढं ध्यान करून आणलं ना तेवढं तरी लय झालं.
काय दुसरं आणू का माया काय नसलं तर आणू का?
आणा काही असलं नवीन तर, म्हणजे खायला काही येतं ना दुकानांनी, मग तसं म्हणते मी, पण सगळं लक्ष करून आणा.
नवीन काय आता? बरं बरं हा चालतंय चालतंय. बरं जाऊ का आता?
तसं निघालो होय.
आणि मग काय करायचंय?
कपडे बिपडे बदलावा जरा, गावात चालेत ना.
इथं जायचंय गावात काय कोण मला बघायचे काय आता?
नका का बघा ना, पण कपडे बदलून जावात. काय म्हणते
काय असं गेलो तर म्हणते ना होय, कोण आलाय नवरदेव आलाय म्हणून.
गावातले लोक म्हणतात बायको कसली कपडे धुती का नाही तुझी, अशी म्हणायला बसलीत. काही भरवसा नाही लोकांचा.
जाऊन दे, मी तरच जातो.
नाही नाही कपडे बदलून जा, तसं नका जाऊ.
इथं एक लय झंझट वाणी गड्या.
नाव ठेवायला असं बसलेले सगळे.
हा आहे का हे धुतलेलं चांगलं?
हा घाला.
बरं बरं करतो ते थांब. आजू काय?
काय नाही मग तेवढं सांगितलं सगळं ध्यान करून आणा, सांगितलेलं सगळं लक्ष करून आणा.
हा बरं बरं
लवकर या,
ठीक आहे ना.
नाही तर बसा तिथंच गावात, दळायला गेले तर तिकडे जाऊन बसा.
नको बाण बांधला माया मग थांब जरा बदलून दे शर्ट. काय आता झालं का? आता जाऊ का?
हम्म जा ना, धरा.
हा काय काय आणायचं अजून? काय नाही ना
नाही नाही सगळं आणा ध्यान करून. हं धरा डबा व्यवस्थित ना, जा खा व्यवस्थित धरा.
याच्यात दिलं ना व्यवस्थित?
हम्म पिशवी पडेल नीट धरा.
हा धरतो.
सांगितलं आणा सगळं बरं का, लवकर.